Geo Marathi, ते धडक बेधडक.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही आष्टा, इस्लामपूर आणि वाळवा भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. युवा नेते प्रतीक पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त इस्लामपुरात जंगी नियोजन करण्यात आलंय. तरुणांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रतीक पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रील्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय. त्यानुसार प्रतीक पाटील यांच्या कार्याबद्दल रील्स बनवणाऱ्या रील स्टारवर बक्षिसांचा वर्षाव होणार आहे. त्यामुळे इस्लामपूर शहरासह अखंड वाळवा तालुक्यातून या आगळ्या वेगळ्या स्पर्धेबद्दल आकर्षण निर्माण झालंय. वाळवा तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सोशल मीडिया सेलकडून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय. वाळवा तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सोशल मीडियाचे उपाध्यक्ष विशाल माने यांनी याबाबतची माहिती दिली आहे. राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि युवा नेते प्रतीक जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रील स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या सोशल मीडिया सेलच्या वतीने या स्पर्धेचे नियोजन करण्यात आले आहे. तरुणांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या भव्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून तब्बल पंचवीस हजारांपासून तीन हजार रुपये उत्तेजनार्थ अशा बक्षिसांचे वाटप केले जाणार आहे. बघूया वाळवा तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सोशल मीडियाचे उपाध्यक्ष विशाल माने या स्पर्धेबाबत नेमके काय म्हणतात.
नमस्कार, मी विशाल वसंत माने, उपाध्यक्ष, वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सोशल मीडिया. सांगली जिल्ह्याचे युवा नेतृत्व राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय प्रतीक पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रील्स स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. आता जर आपण पाहिलं तर सोशल मीडियावरती आपल्या तालुक्यातील असतील, जिल्ह्यातील असतील किंवा महाराष्ट्रातील असतील, तमाम तरुण तरुणींना त्यांच्या कलेला वाव मिळावा व त्यांना त्यांची मते व्यक्त करता यावी त्यासाठी आपण रील्सच्या स्पर्धा आयोजित करत आहोत. यावर्षी आपण प्रथम क्रमांक पंचवीस हजार एक रुपये बक्षीस ठेवलेलं आहे. द्वितीय क्रमांकासाठी वीस हजार एक रुपये बक्षीस ठेवलेलं आहे. तृतीय क्रमांकासाठी पंधरा हजार एक रुपये बक्षीस ठेवलेलं आहे. त्याचबरोबर सात उत्तेजनार्थ बक्षीस आहेत, जे प्रत्येकी तीन हजार एक रुपये असणार आहेत. सहभागी स्पर्धकाला प्रत्येकी प्रशस्तीपत्र व एक भेटवस्तू मिळणार आहे. या स्पर्धेसाठी विषय आहेत प्रतीकदादांनी शेतीविषयी केलेली कामे, आरोग्याविषयी केलेली कामे, त्याचबरोबर युवकांना रोजगार निर्मिती व युवा उद्योजकांबद्दल केलेली कामे, महाराष्ट्राचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे तेही कामे आपण या रील्सच्या माध्यमातून दाखवू शकताय. प्रतीक दादांना वाढदिवसाच्या रील्स मधून अनोख्या पद्धतीने शुभेच्छा देऊ शकता. रील्स बनवत असताना आपण तीस सेकंद ते दोन मिनिटाचा कालावधी घेऊ शकता. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील तमाम रील स्टारनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवा ही विनंती.
Geo Marathi, ते धडक ते धडक.